शाळेत जायला उशीर झाला, शाळेत जायला उशीर झाला. येऊ दे ग सखू मला, तू संगतीन शाळेत येऊ दे मला. येऊ दे ग सखू मला, तू संगतीन शाळेत येऊ दे मला. शेतात कामाची खूपच घाई, आईने स्वयंपाक केलाच नाही. शेतात कामाची खूपच घाई, आईने स्वयंपाक केलाच नाही. डबा करण्यात वेळ माझा गेला, डबा करण्यात वेळ माझा गेला. येऊ दे ग सखू मला, तू संगतीन शाळेत येऊ दे मला. येऊ दे ग सखू मला, तू संगतीन शाळेत येऊ दे मला. आईला भाजी कापून दिली, भांडे घासायला मदत केली. धुणं धुण्यात वेळ माझा गेला, धुणं धुण्यात वेळ माझा गेला. येऊ दे ग सखू मला, तू संगतीन शाळेत येऊ दे मला. येऊ दे ग सखू मला, तू संगतीन शाळेत येऊ दे मला. पाट्या पुस्तक मोफत बाई, आता मी घरला राहणार नाही. पाट्या पुस्तक मोफत बाई, आता मी घरला राहणार नाही. मोफत शिकायचा कायदा निघाला, मोफत शिकायचा कायदा निघाला. येऊ दे ग सखू मला, तू संगतीन शाळेत येऊ दे मला. येऊ दे ग सखू मला, तू संगतीन शाळेत येऊ दे मला. येऊ दे ग सखू मला, तू संगतीन शाळेत येऊ दे मला. तू संगतीन शाळेत येऊ दे मला.